तर मित्रांनो, खूप महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. जे विद्यार्थी यावर्षी भरती देऊ शकत नव्हते, ज्या विद्यार्थ्यांचं वयोमर्यादा ओलांडली होती, त्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि स एक आनंदाची बातमी आलेली आहे. आज दहा सप्टेंबरचा हा नवीन जीआर प्रसिद्ध झालेला आहे. शासन शुद्धीपत्र क्रमांक पोलीस अकरा पंचवीस एकशे त्र्याहत्तर पोलीस. तर हा जीआर आहे दहा सप्टेंबर, दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा. आणि खूप म्हणजे हा व्हिडिओ बनवताना मला सुद्धा खूप आनंद होत आहे. तर विषय असा आहे की जे विद्यार्थी आपले मोर्चा वगैरे किंवा आंदोलन केले, विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली, मुंबईला गेले आणि त्यांची एकच अट होती की दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीसमध्ये जे विद्यार्थी भरती देऊ शकत नाही त्या विद्यार्थ्यांना भरतीमध्ये यंदा तुम्ही पात्र ठरवा. तर हाच विषय होता. तर शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आणि मित्रांनो, त्या अगोदर एक तुमच्या फायद्याचा विषय सांगून देतो. आपले एक पोलीस भरती, संभाव्य पोलीस भरती एक पेपर सेट आपण घेऊन आलेलो आहोत. यामध्ये चोवीस प्रश्नपत्रिका आहे, प्लस त्यामध्ये शंभर मार्काचं स्पष्टीकरणसुद्धा दिलेलं आहे. तर या चोवीस प्रश्नपत्रिका, क्वेश्चन पेपर आणि प्लस शंभर मार्काचं त्याच्यात विश्लेषण, असे तुम्हाला जवळपास पाच हजार प्लस प्रश्न यामध्ये तुम्हाला देण्यात आलेले आहे. आणि ही हे पुस्तक, आपण ह्या पुस्तकाची किंमत तर भरपूर आहे, परंतु मी तुम्हाला हे पुस्तक फक्त पी डी एफ स्वरूपात नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून देत आहे. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला हे P D P D F मिळून जाईल. तर मित्रांनो, या भरतीत तुम्हाला हे पुस्तक हमखास यश मिळून देईल. तर नव्याण्णव रुपये म्हणजे काहीच मोठी गोष्ट नाही आहे. यामध्ये श शंभर मार्काचं विश्लेषण दिलेलं आहे, जेणेकरून लवकरात लवकर अभ्यास तुमचा करून एका प्रश्नापासून जास्त प्रश्न बनवलेले आहे मित्रांनो, एका प्रश्नापासून जास्त प्रश्न बनवलेले आहे यामध्ये दिलेला आहे, जेणेकरून लवकरात लवकर अभ्यास करून म्हणजे शंभर प्रश्नांपासून दोनशे ते तीनशे प्रश्न यांना काय होते, अभ्यास जास्त होते, बाकी काहीच नाही. आणि माझं स्वतःचं पुस्तक आहे अश्विन पांडे सर. तुम्हाला जर पुस्तक पाहिजे असेल तर हा जी नंबर दिलेला आहे इथं, या नंबरवर तुम्ही, हा फोनपे नंबरसुद्धा आहे आणि व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. यावर तुम्ही एक नव्याण्णव रुपयाचा स्क्रीनशॉट जर पाठवला तर लगेच तुम्हाला ही पी डी एफ स्वरूपात संपूर्ण पुस्तकाची पी डी एफ तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळून जाईल, ज्या नंबरवरून तुम्ही स्क्रीनशॉट पाठवाल. ठीक आहे मित्रांनो, चला आपण वळूया आपल्या टॉपिककडे. तर विषय हा आहे मित्रांनो की सन दोन हजार बावीसमध्ये ज्या विद्यार्थ्याचं वय ओलांडून गेलेलं आहे, दोन हजार तेवीसमध्ये ज्या विद्यार्थ्याचं वय ओलांडून गेलेलं आहे आणि दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे या चारही वर्षी ज्या विद्यार्थ्याचं वय ओलांडून गेलं आहे त्या सर्व उमेदवारांना एक वेळची विशेष बाब प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यात पात्र ठरवण्यात आलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, भरपूर आनंदाची गोष्ट आहे. तर हा जीआर आहे, हा जीआर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही ओके करून हा जीआर तुम्ही वाचू शकता किंवा तुम्हाला व्हिडिओ पाहिलाच आहे तुम्ही, तर व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात आलाच असेल. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेटकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणाऱ्या भरतीपर्यंत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशा महत्त्वाच्या अपडेट मिळतच राहतील. म्हणून चॅनलला नस नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून ठेवा. धन्यवाद.